गेले काही दिवस पुणे शहरामध्ये आमच्या महायुतीतल्या घटक पक्षामधील शिवसेनेचे पुणे शहराचे शहर प्रमुख रवींद्र धंगेकर हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवरती सातत्याने बिनबुडाचे आणि बेछूट आरोप करताना पाहायला मिळतय सुरुवातीला त्यांनी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्यावरती काही चुकीचे आणि बिनबुडाचे आरोप केले गेले काही दिवस ते केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा यांच्यावरती चुकीचे कुठलेही पुरावे नसताना आरोप करताना पाहायला मिळतंय या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी पुणे शहर म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून महायुतीतल्या सर्वच वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून भारतीय जनता पार्टीतल्या पण वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून पुण्यामधील महायुतीचं वातावरण हे चांगलं आहे महायुती म्हणून आपण लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये निवडणूक लढलो आणि आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती आता निवडणुकीला सामोरं जात असताना केवळ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची बदनामी करणं आणि ज्याला पुणे शहरामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना जे आमचे प्रमुख चेहरे आहेत भारतीय जनता पार्टीचे यांना नाहक त्यांची बदनामी करणं डॅमेज करणं आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आपलं महत्व वाढवून घेणं असं करताना पाहायला मिळतंय आज एक बातमी पाहायला मिळाली की शिवसेनेचे सर्वे सर्व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे दिल्लीला गेले होते दिल्लीला देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींची त्यांनी भेट घेतली आणि काही भेटी झाल्यानंतर माध्यमांसमोर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की पुण्यातल्या या विषयासंदर्भात दंगेकरांना योग्य तो संदेश दिलेला आहे योग्य तो निरोप दिलेला आहे कोणीही महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये मी निश्चित एकनाथजी शिंदे साहेबांच्या या भूमिकेच स्वागत करतो परंतु त्यांनी असं सांगून सुद्धा वारंवार पुन्हा पुन्हा सातत्याने पुण्यामध्ये अशा पद्धतीने रवींद्र दंगेकर हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची बदनामी करण्याचं काम करतायत काही दिवसांपूर्वी काही शिवसेनेतल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची सुद्धा माझी भेट झाली आणि शिवसेनेमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे ते सुद्धा मला या भेटी दरम्यान असं म्हणाले की आम्हाला सुद्धा हे सगळं जे चाललंय ते पटत नाहीये सहन होत नाहीये कारण आपल्यामध्ये असणारी अभेद्य युती आहे आपल्यात असणारा चांगला ऋणानुबंध आहे आपण एकोप्याने काम करतोय परंतु दंगेकरांच्या शिवसेनेतल्या एंट्रीनंतर त्यांच्या वक्तव्यामुळं त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली मला असं वाटतं की एकनाथजी शिंदे सारखा नेता अशा पद्धतीने मोदीजींना भेटून आल्यानंतर ते असं म्हणतायत की एन डी ए असेल किंवा महायुती असेल या संदर्भात आम्ही अभेद्य आहोत एकत्र आम्ही काम करू आगामी निवडणुकांना सामोरं जाऊ आणि त्यांच्याच पक्षाचा पुणे शहराचा प्रमुख अशा पद्धतीने बिनबुडाचे आरोप करून कोणतेही पुरावे नसताना केवळ चमकोगिरी करण्यासाठी प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी माध्यमांसमोर येऊन टीकेची झोड उठवतो आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांना डॅमेज करण्याचं काम अशा पद्धतीने करतोय या संदर्भात आम्ही मागच्याही वेळ जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस ही भूमिका मांडली होती आणि यावेळी सुद्धा या, या संदर्भात महायुतीचा शेवटी आपला हा एकत्र पॅटर्न आहे आणि महायुतीचा धर्म पाळणं हे प्रत्येकाच काम आहे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे कायमच महायुतीचा धर्म पाळतात पण अशा पद्धतीने समोरचा जर आधरमाने वागत असेल तर आम्ही धर्माने किती काळ वागायचं हा सुद्धा प्रश्न आहे या संदर्भात आम्ही आमच्याही वरिष्ठांकडं आणि महायुतीच्या सर्व वरिष्ठांकडं या संदर्भातलं आमचं म्हणणं हे मांडलेलं आहे कोणत्याही पुराव्याशिवाय अशा पद्धतीने बेताल वक्तव्य करणं हे तातडीने त्यांनी थांबवलं पाहिजे आणि या संदर्भात शिवसेनेच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी तातडीने योग्य ती पावलं उचलावीत या निमित्ताने आपल्या सर्वांच्या समोर सांगायचं होतं या संदर्भातले अधिक काही स्पष्टीकरण महानगरपालिकेचे आपले सभागृह नेते गणेश बिडकर हे आपल्या समोर खर तर अध्यक्ष म्हणले ते कर, अत्यंत समर्पक आहे की स्वतःची कातडी बचावण्यासाठी बेताल वक्तव्य करणं आणि प्रसिद्धीच्या झोतात राहणं यासाठी समाज माध्यमांचा अशा प्रकारे वापर करणं हे अत्यंत निषेधार्ह आहे आपण जे कोणी भारतीय जनता पार्टीचा प्रमुख चेहरा आदरणीय दादा असतील मुरल्यांना असतील त्यांच्यावर बेताल वक्तव्य करत राहायची सातत्याने करायची त्या आणि कोणी करायची तर यांची काय विश्वासार्हता या समाजात आहे याचा एकदा आपण सगळ्यांनी आणि माझ्यासह त्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे आपल्याला विधानसभेत नाकारलं लोकसभेत नाकारलं ते नैराश्य येऊन आता तुम्ही महानगरपालिकेच्या तोंडावर स्वतःच फक्त कातडी वाचवण्याचं काम या सगळ्या माध्यमातून आपण करताय जैन समाजाबद्दल त्यांचं जे वक्तव्य होतं त्याचा मी निषेध करतो कारण जैन समाज हा आमच्या सोबत आहे आणि आम्ही जैन समाजासोबत आहे शंभर टक्के जैन समाजाच्या ज्या काही गोष्टी असतील त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यांच्या काही तक्रारी असतील त्या निश्चितपणे भारतीय जनता पार्टी म्हणून सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून करणार आहोत हे मी आता प्रामुख्याने आपल्याला सांगू इच्छितो त्यात अधिक टेक्निकल न जाता की काय झालं कसं झालं यात जी जैन समाजाची मागणी असेल त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टी सक्षमपणे पाठीमागं त्यांच्या उभं आहे ते आज आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो परंतु जैन समाजाची बाजू कोण घेत आहे तर अशाच एका अल्पसंख्या समाजाची जागा ज्यांनी स्वतःच्या कुटुंबियाच्या नावावर बळकवली ती बँकेत घाण ठेवली तेव्हा यांची नीतिमत्ता आणि नी, कुठं होती यांची नीतिमत्ता यांची यांना अधिकार दिलाय का तर यांना हा अधिकार नाही यांनी आधी त्या जागा समाजाच्या ज्या जागा आहेत त्या आधी त्या समाजाला सुपूर्द केल्या पाहिजेत व बोर्डाची जमीन रविवार पेठेतली स्वतःच्या कुटुंबियांच्या नावावर केलीये लाटलीये ट्रस्टींना आकलून दिलंय भाडेकरूंना घालवलंय शंभर कोटी रुपयाचा हा भूखंड खाऊन टाकलाय आणि त्यांनी या ठिकाणी येऊन अल्पसंख्याक समाजाची जैन समाजाची जागा म्हणण्याचा अधिकार यांना आहे का हा का अधिकार त्यांना नाहीये ची जेव्हा ही सगळी लढाई ते ट्रस्टी लढत होते तेव्हा त्यांना दमदटी करण्याचं काम यांनी केलं त्यांच्यावर दडपशाही आणण्याचं काम यांनी केलं त्यावेळेस तुमची नीतिमत्ता कुठे होती त्यावेळी तुमच्यातला पुणेकर कुठे गेला होता तर हाँ पुणे हाँ त्यार त्यार हा पुणेकर नाहीच आहे हा संधी साधू ढोंगी माणूस आहे या त्यांनी जे जे काही आरोप केलेत त्यात निश्चितपणे त्या कंपनीतनं मुरली अण्णा विड्रॉल झाल्याचा हा कागद आहे आणि त्या कंपनीत हा सगळा व्यवहार व्हायच्या अगोदरच माननीय मुरली अण्णा त्यातनं विड्रॉल झालेले आहेत ज्या दिवशी ते खासदार झाले आणि ज्या दिवशी त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्याच्या अगोदरच त्यांनी या सगळ्यातनं विड्रॉ घेतलेला आहे आणि असं काही नाहीये की कोणी राजकारणी माणसांनी व्यवसाय करू नये उलट व्यवसाय करावा सक्षमतेने करावता सचोटेनी करावा जागा बळकवण्याच्या केसेस ज्यांच्यावर आहेत जागा बळकवण्याचे गुन्हे ज्यांच्यावर आहेत त्यांनी असं म्हणावं का की जागा बळकवली आहे तर अजिबात नाही दुसरा त्यांचा जो मुद्दा मला आणि पुन्हा एकदा जैन समाजावर येतो आणि तो, तो विषय आपण संपवू त्या संदर्भात त्यांच्या ज्या का मागण्या असतील त्या आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर आम्ही सांगू आणि त्या जैन समाजाच्या बाजूने निर्णय होईल अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टीची एकदम सक्षम अशी भूमिका आहे अण्णांनी महापौर असताना वापरलेली गाडी ज्या कंपनीचा मी डायरेक्टर होतो त्या कंपनीची गाडी मी वापरत होतो ती गाडी महापालिकेच्या आयुक्तांच्या परवानगीने लेखी परवानगी येईल या लेखी परवानगीने ती गाडी वापरली आणि महापौर झाल्यावर महा महापौरांना महापालिकेच्या दोन गाड्या मिळतात त्या गाड्या नाकारून स्वतःची गाडी वापरणारा हा महापौर होता कोविडमध्ये एक केलेलं काम एकूण या पुणेकरांसाठी केलेलं योगदान हे सगळं त्याच्यावर पाणी पुरवण्याकरता बदनामी करण्याकरता अशा प्रकारचा प्रयत्न ते करतायत परंतु तो पूर्णपणे निष्फळ आहे कारण आम्ही कागदाने बोलतो हा आमच्याकडं पुरावा आहे त्यांनी कुठल्याही पुराव्यावर आधारित बोलावं अशी आम, आम तुमच्या मार्फत मी त्यांना माझं आहे ज्या मध्ये अॅक्ट्रोसिटीचा एक गुन्हा दाखल झालेला त्यांनी मान्य केलाय तो का झाला महापौर असताना त्यांच्या वॉर्डात लोकप्रतिनिधी म्हणून ते काम करत असताना महापालिकेने रस्त्यात येणार एक टॉयलेट पाडलं तिथं दोन टॉयलेट होती त्या लोकसंख्येला असणार टॉयलेट ते आहे असं महापालिकेने ठरवलं आणि महापालिकेने रोड वाईडिंग मध्ये येणारं एक टॉयलेट पाडलं आणि काही लोकांनी त्याच्यात माननीय महापौर असताना असल्यामुळे त्यांच्यावर एक्ट्रिसिटीची गुन्हा दाखल केला एक्ट्रोसिटीचा कायदा असा आहे जो कोणी येऊन आधी तक्रार देईल ती तक्रार पोलिसांनी आधी लिहून घ्यायची आणि त्याच्यावर तपास करायचा हा तो कायदा आहे तो त्यांना अधिकार आपल्या घटनेने दिलाय परंतु असं झालेलं असताना सुद्धा न्यायालयात गेलं असता न्यायालयाने सत्तेची बाजू उचलली आणि न्यायालयाने आम्हाला त्यात दिलासा दिला, दिला न्यायालय आमच्या बाजूने उभं राहिलं आणि त्यामुळं तो गुन्हा हा आमच्या दृष्टीने निवड नी, पॉलिटी पॉलिटिकली होता तो त्याच दिवशी संपला ज्या दिवशी न्यायालय आमच्या बरोबर उभं राहिलं तर ज्यांच्यावर आता मला कोणा वैयक्तिक टीका करण्याची भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही परंतु आज बोलावं लागतंय की आपली विश्वास आहे त्या काय आपण का काँग्रेस सोडली का तुम्ही शिवसेनेत आला कशासाठी आला काय अपर्यात होती ज्या पार्टीने तुम्हाला दोन विधानसभा एक लोकसभा दिली ती पार्टी तुम्हाला चार महिन्यात का सोडावी लागली याचं उत्तर त्यांनी आधी पुणेकरांना द्यावं मी का सोडली असा काय अन्याय केला काँग्रेसनी त्यांच्यावर तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही कारण त्यांची त्याची विश्वासार्हता नाही त्याची ते, ते रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाहीत त्यांनी अनेक विषय आम्ही पण रोज ट्विट करू शकतो आमच्याकडे अनेक तक्रारी येतात मी तुम्हाला सांगू शकतो महापालिका स्तरावर बऱ्याच लोकांना माहिती आहे अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत खोटी बिलं काढली आहेत अनेक कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट झालेत त्या सगळ्यांचे शिड्या तपासा त्यांनी कामं कुठं केली कोणाच्या सांगण्यावरनं केली का ब्लॅकलिस्ट झाले का एम डी जप्त झाल्या कोण त्यांच्यासाठी जाऊन रडत होतं हे सगळं माहित आहे ह्याची शहानिशा आपण केली पाहिजे भारतीय जनता पार्टीचं काम हे विधायक काम करण्याची आमची परंपरा आणि संस्कृती आहे त्यामुळं आम्ही तक्रार करून महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर सोडतो आणि त्यांनी त्यात करावं हो, त्यांनी काम केलंय आज पोलिसात त्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांच्या विरुद्ध ईओडब्ल्यू तक, खंडणीची तक्रार चालू आहे त्यांचे जबाब चालू आहेत स्टेटमेंट चालू आहेत त्यांनी या देशाच्या मंत्र्यांवर आरोप करावे बेछूट आणि काय करावे त्याला काय आधार आहे का तर असा आधार नाहीये आणि त्यामुळं त्यांनी खर तर रविवार पेठेतली त्यांनी केलेली अतिक्रमण याच्या पुढे वाचवावीत त्यांनी पेठेतला स्थानिक रहिवासी माझा हा बाहेर घालवलाय तो आणायचं काम यापुढे भारतीय जनता पार्टी यापुढे करणारे अनेक बांधकाम आहेत तुम्ही जर का पेठेत फिरलात तर प्रत्येक टेरेस आणि प्रत्येक पार्किंग मध्ये परप्रांतीय राहतात त्याचं भाडं कोण घेतं हो, याची शहानिशा आता आम्ही करणार आहोत याच्या पुढं आम्ही आरेला कारे ह्याच भाषेत उत्तर द्यायच्या मनस्थितीत आलोय ही आमची परंपरा नाही ही आमची संस्कृती नाही परंतु आता आम्हाला पण जशाच तसं उत्तर या ठिकाणी द्यावं लागणार आहे रविवार पेठेत टेंडर सेलला पाचशेहून अधिक पत्र ऑब्जेक्शनची ज्यांनी दिली आहेत पाचशेहून अधिक पत्र सगड़ी पत्र या ठिकाणी आम्ही तुम्हाला देणार आहोत त्या सगळ्या पाचशेहून अधिक पत्रांवर पण आम्ही त्यांच्याकडनं आपला खुलासा मागवणार आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा